वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे जे पण आपले जे रिसेंटली लोकसभेचे आपले जो लोकसभेचे इलेक्शन झालेले आहे त्या लोकसभेच्या इलेक्शनचा रिझल्ट आपल्या येत्या चार जूनला आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि चार जूनला आपल्याला क्लिअर होऊन जाईल की कोणत्या पक्षाचं सरकार स्थापन आपल्याला येत्या काही दिवसामध्ये होऊ शकतं किंवा कोणता पक्ष सरकारमध्ये बसू शकतो, ते सत्ता स्थापन करू शकतो, हे आपल्याला येत्या चार जूनच्या रिझल्टमध्ये समजून येणार आहे. बट याच रिझल्टचा फायदा घेत बरेच लोक स्टॉक मार्केटमधून एक मोठा पैसा कमवण्याच्या तयारीमध्ये आहेत. जर तुम्ही पण त्या त्या लोकांपैकी एक जर असाल तर आजचा व्हिडिओ हा स्पेशली तुमच्यासाठी असणार आहे. जर तुम्ही विचार करत असाल की रिझल्टच्या दिवशी मला एक खूप मोठा पैसा कमवायचा आहे आणि जर तुम्ही रिझल्टच्या दिवशी जर तुमचा मोठा पैसा जर तुम्ही मार्केटमधून लावणार असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली बघणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट पॉईंट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते पॉईंट तुम्हाला समजून घेतल्याशिवाय तुम्हाला एकही रुपया मार्केटमध्ये लावायचा नाही, अन्यथा तुम्हाला त्या मार्केटमध्ये किंवा त्या सिच्युएशनमध्ये लॉस होण्याचे खूप हेवीली चान्सेस याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटू शकतात. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की जर तुम्ही यूट्यूबर असेल किंवा जर तुम्ही इंस्टाग्रामवरती असेल, कुठं जर बघितलं ना तर एकच आपल्याला सब्जेक्ट किंवा एक एका सब्जेक्टवरती खूप सारे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. तो सब्जेक्ट आहे म्हणजे election strategy, इलेक्शनची रॅली, इलेक्शनमध्ये बिग अमाऊंट कशी बनवायची, या सर्व टॉपिकवरती तुम्हाला ऑलरेडी भरपूर सारे यूट्यूबवरती व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बट तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, इलेक्शन हा जर बघितलं तर हा इलेक्शन आता आपल्या सर्वांना माहिती आहे की इलेक्शन हा एक स्टॉक मार्केटचे इंटरलिंक कनेक्शन त्याचं तर ऑलरेडी असतंच. आता बऱ्यापैकी लोकांची जी स्ट्रॅटेजी आहे ना, मी तुम्हाला थोडंफार एक दोन स्ट्रॅटेजी मी जास्त करून लोकांच्या तोंडून ऐकतो किंवा बऱ्यापैकी जे माझे रिलेटिव्ह वगैरे असेल किंवा जे थोडंफार माझ्या आसपासचे लोक आहेत ना त्यांच्याकडून पण एक गोष्ट ऐकतो, आम्ही एक स्ट्रॅटेजी यूज करणार आहे. कोणती एक स्ट्रॅटेजी आहे की आम्ही दहा दहा रुपयाचे प्रीमियम काय करणार आहे, बाय करणार आहे. ऐकून घ्या मी काय सांगतोय. काही लोक असे आहेत की आम्ही दहा दहा रुपयाचे प्रीमियम बाय करणार आहे आणि दुसऱ्या प्रकारचे असे लोक आहेत की जे लॉंग स्ट्रॅडल बनवणार आहेत. काय बनवणार आहेत तर लॉंग स्ट्रॅडल. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही लॉंग स्ट्रॅडल जर बनवणार असाल आणि जर तुम्ही दहा दहा रुपये जर प्रीमियम बाय करणार असाल तर त्या कंडिशनमध्ये जर तुम्ही जर मार्केट तुमच्या फेवरमध्ये जरी गेलं तरी सुद्धा तुम्ही किती पैसे कमवू शकता, किती लॉस करू शकता. जर तुमच्या फेवरमध्ये नाही गेलं तरी सुद्धा तुम्ही किती पैसे कमवू शकता, हे थोडंसं तुम्हाला एक डिटेल ब्रीफ वेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, आता आपण पहिलं एक्झाम्पल काय मी काय करतो, तुम्हाला डायरेक्ट स्ट्रॅटेजी बिल्डरवरती घेऊन जातो, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी सगळ्या कन्सेप्ट काय होतील, इझी होऊन जातील. ठीक आहे, मी काय करतो, थोडासा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन करतो. ओके, हा मी सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलाय. जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये डेली ट्रेडिंग करत असाल, भले ऑप्शन ट्रेडिंग असेल, फ्युचर ऑप्शन किंवा स्विंग ट्रेडिंग जर करत असाल तर तुम्ही मागच्या काही दिवसापासून जर बघितलं असेल तर इंडिया विक्स जो आहे, ठीक आहे, इंडिया विक्स जो आहे तो इंडिया विक्समध्ये आपल्याला एक जबरदस्त राईज किंवा एक जबरदस्त अपसाईडची मोमेंटम आपल्याला पाहायला भेटलेली आहे. जवळपास हा दहा रुपयेचा ट्रेड करणारा इंडिया विक्स आता जर बघितलं ट्वेंटी फोरच्या लेवलला जाऊन पोहोचलेला आहे. आता बऱ्यापैकी लोक म्हणतील हा इंडिया विक्स काय? इंडिया विक्स हा एक फेअर इंडेक्स आहे जे आपल्याला मार्केटची वॉलॅटिलिटी दाखवतो, ज्यामध्ये मार्केटमध्ये किती भीतीचं वातावरण आहे किंवा मार्केटमध्ये अनिश्चितता किती आहे हे थोडंफार आपल्याला इंडिया विक्स काय करत असतो, दाखवत असतो. आणि जेव्हा मार्केटमध्ये अनसर्टनिटी जास्त प्रमाणात असते तेव्हा प्रीमियम काय होत असतं, दोन्ही साईडचे प्रीमियम हे काय करत असतात, आपोआप अप्पर साईडला वाढतं, म्हणजे कॉलचा पण प्रीमियम वाढत असतो आणि पुट साईडचा पण प्रीमियम काय होत असतो, वाढत असतो. आता मी थोडंसं तुम्हाला ऑप्शन चेन ओपन करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला थोडंसं एक अजून एक तुम्हाला काय होईल थोडंसं आयडिया येऊन जाईल. इथं मी गेलो अनालिसिसवरती गेलो, ऑप्शन चेन सिलेक्ट केली. ठीक आहे, ऑप्शन चेनवरती मी बँक निफ्टी सिलेक्ट करतो. बँक निफ्टीमध्ये पाच जून आपण सिलेक्ट केलेलं आहे. आता इथं जर तुम्ही बघितलं असेल जवळपास आता बँक निफ्टी जर बघितलं एकोणपन्नास हजारच्या लेवलला ॲट the मनी दाखवते. किती? एकोणपन्नास हजारच्या लेवलला आहे. आता तुम्ही ॲट the मनीचा प्रीमियम जर बघितला तर नऊशे सत्तर रुपयाला आहे. किती रुपयाला आहे? नऊशे तीस ते नऊशे सत्तर. ऑन the जर बघितलं साधारणपणे नॉर्मल डेला जर बघितलं हा प्रीमियम साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये असतो. किती रुपयाचा असतो? साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये असतो. जसजशी एक्सपायरी जवळ येईल तसं तसं काय होत असतो, तो प्रीमियम डिके होत जातो. आता आज जर बघितलं, जसं की आता मी तीस मेला हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, आजच्या डेटानुसार जर बघितलं तर नऊशे सत्तर रुपयाला किती, म्हणजे तुम्हाला समजतंय का की नऊशे सत्तर रुपयाला ॲट the मनीचे प्रीमियम आहेत. म्हणजे ऑलरेडी ऑलरेडी तुम्ही तो प्रीमियम बाय करायच्या अगोदर ते प्रीमियम भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत ऑलरेडीच. ठीक आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही बाय करणार ना तेव्हा तुम्ही ऑलरेडी ते प्रीमियम काय करणार, महागात बाय करणार. आता हा झाला ॲट the मनीचा, तुम्हाला वरच्या साईडला पण मी दाखवतो. ठीक आहे, आता बऱ्यापैकी लोक म्हणतात ना की मी दहा रुपयाचा प्रीमियम बाय करेन, वीस रुपयाचा प्रीमियम बाय करेन. त्यांची स्ट्रॅटेजी काय माहिती आहे का, मी एक पुट ऑप्शनचा दहा रुपयाचा बाय करेन, एक कॉल ऑप्शनचा मी दहा रुपयाचा बाय करेन. ठीक आहे, कॉल ऑप्शनचा पुट ऑप्शनचा मी दहा रुपयाला बाय करणार, ह्या सिम्पलच आहे, ही स्ट्रॅटेजी त्यांची आहे. मग त्यांचं म्हणणं काय, जर मार्केटने एका साईडला मुवमेंट जर दिली तर हा दहा रुपयाचा प्रीमियम शंभर रुपये होईल आणि हा दहा रुपयाचा प्रीमियम झिरो होईल. ठीक आहे, आणि मला अल्टिमेट नाईन्टी रुपयेचं प्रॉफिट होईल, राईट. असं असं बऱ्यापैकी लोकांचं थिंकिंग आहे, बरोबर आहे. आता मी ह्याची रियालिटी तुम्हाला थोडंसं दाखवतो. काय करतो, अगेन मी स्ट्रॅटेजी बिल्डरवरती जातो, स्ट्रॅटेजी बिल्डरवरती गेलो, आता मी बँक निफ्टी इथं सिलेक्ट करतो. ठीक आहे, बँक निफ्टी पाच जूनची एक्सपायरी सिलेक्ट करतो. आता याच्यामध्ये जर बघितलं ना, आता एकोणपन्नास हजारला ट्रेड करत आहे. ठीक आहे, बँक निफ्टी एकोणपन्नास हजारला ट्रेड करत आहे. आता मला जर दहा रुपयाचा प्रीमियम जर बाय करा, मी म्हणतो चला दहा रुपयाचा राहू द्या, काही लोक तीस चाळीस पन्नास रुपयाचा बाय करतील. ठीक आहे, मी म्हणतो जर मला पन्नास रुपयाचा प्रीमियम जर बाय करायचा असेल तो प्रीमियम मला कोणत्या लेवलला भेटतो हे पण तुम्हाला दाखवतो. आता आता समजा मला एक पन्नास रुपयाचा कॉल बाय करायचा आहे. आता बँक निफ्टी जर बघितली एकोणपन्नास हजारला, हजार पॉईंटवरती गेलो मी, पन्नास हजारला जर गेलो तर इथं जर बघायला गेलं मी पन्नास हजारला गेल्यानंतर पण हजार पॉईंट आउट ऑफ the मनीमध्ये जाऊन सुद्धा तो प्रीमियम मला पाचशे तीस रुपयाला भेटतोय. चला ठीक आहे, मी काय करतो अजून थोडंसं हजार पॉईंटमध्ये जातो, म्हणजे एकावन्न हजारला जातो, दोन हजार point out of the money जातो, दोन हजार पॉईंटमध्ये सुद्धा मला तीनशे रुपयाचा प्रीमियम आहे. ठीक आहे, मी तीन हजार पॉईंट आउट ऑफ the मनीमध्ये जातो, आता इथं जर बघितलं आता तीन हजार पॉईंट आउट ऑफ the मनीमध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला एकशे सत्याहत्तर रुपयाचा प्रीमियम पाहायला भेटतोय. ठीक आहे, मी अजून चार हजार पॉईंट म्हणजे अजून हजार पॉईंट जातो. ठीक आहे, आता मी काय करतो, चोपन्न हजार रुपयाला गेलो. आता इथं जर बघितलं मी पाच हजार point out of the money म्हणजे एकोणपन्नास हजारपासून मी चोपन्न हजार रुपये आलोय, तेव्हा कुठं मला साठ रुपयाचा प्रीमियम भेटतोय. ठीक आहे, चला मी तो पण बाय केला. ह्या साईडला साठ रुपयाचा बाय केला, वरच्या साईडला पण मी काय करतो, पुट साईडला पण एक साठ ते सत्तर रुपयाच्या आसपासचा प्रीमियम मी काय करतो, बाय करतो. आता इथं तर लिक्विडिटीच नाही, चल ठीक आहे, मी हा पंचेचाळीस हजारवाला बाय करतो. आता बऱ्यापैकी लोकांचा प्लॅन काय असतो की एक साईडचा प्रीमियम जो आहे, जो पंचेचाळीस साठ रुपये जो पण तुम्ही दिलेला आहे तो एक साईडचा प्रीमियम झिरो होईल आणि जो दुसऱ्या साईडचा प्रीमियम आहे हा मल्टीफोल्ड म्हणजे तीन पटीनं चार पटीनं आपल्याला होताना आपल्याला पाहायला भेटू शकतो, असं लोकांचं ॲझम्पशन आहे, बरोबर आहे. आता या केसमध्ये तुम्हाला मी दाखवतो त्याची रियालिटी काय. जर तुम्ही अशी स्ट्रॅटेजी जर बनवली, ठीक आहे, जर तुम्ही अशी स्ट्रॅटेजी बनवली तर तुम्हाला प्रॉफिट कधी होणार आहे माहिती आहे का? जर बँक निफ्टीनं, ठीक आहे, बँक निफ्टी तुम्हाला प्रॉफिटमध्ये आणण्यासाठी बँक निफ्टीला अप्पर साईडला दहा पर्सेंटची मुवमेंट द्या देईल. ठीक आहे, बँक निफ्टी अप्पर साईडला बँक निफ्टी अप्पर साईडला जेव्हा दहा पर्सेंटची मुवमेंट देईल तेव्हा तुम्ही ब्रेक इव्हनवरती येणार. कुठे येणार तुम्ही? ब्रेक इव्हनवरती येणार. आणि जेव्हा बँक निफ्टी डाऊन साईडला नऊ पर्सेंटची मुवमेंट देईल, ठीक आहे, बँक निफ्टी डाऊन साईडला नऊ पर्सेंटची मुवमेंट देईल तेव्हा तुम्ही काय होणार, तुम्ही ब्रेक इव्हनवरती येणार. म्हणजे मोटामोटी तुम्ही असं समजू शकता की जेव्हा बँक निफ्टी अप्पर साईडला दहा ते बारा तेरा पर्सेंट वाढेल तेव्हा तुम्ही प्रॉफिट कमवू शकता या स्ट्रॅटेजीमध्ये. आणि डाऊन साईडला एका दिवशी एक्सपायरीच्या अगोदर बँक निफ्टी तेरा चौदा पर्सेंट डाऊन साईडला पडेल तेव्हा तुम्ही काहीतरी प्रॉफिट कमवू शकता. जर बँक निफ्टी चार पर्सेंट पाच पर्सेंट सहा पर्सेंट जरी वाढली ना तर त्या केसेसमध्ये तुम्हाला हेवी प्रमाणात लॉसेस होणार. आता हेवी लॉसेस का होणार का तर या दिवशी जेव्हा मार्केटची क्लॅरिटी येणार ना तेव्हा या दिवशी होणार I V crash. काय होणार? I V crash. आता I V crash काय असतो या सर्व तुम्हाला डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, फक्त मी तुम्हाला सांगतोय तेवढं कन्सेप्ट तुम्हाला समजून घ्या. या दिवशी I V crash काय होणार का तर मार्केटला या दिवशी क्लॅरिटी भेटणार, जी अनसर्टिनिटी होती त्याचं तुम्हाला एक फायनल रिझल्ट या दिवशी भेटणार. त्यामुळे मार्केटचे प्रीमियम जे आहेत ना ते बोथ साईडचे, ह्या साईडचे असतील या साईडचे काय होणार, मेल्ट व्हायला चालू होणार, जे झिरोच्या दिशेने वाटचाल करणार. आणि जरी बँक निफ्टीमध्ये मुवमेंट आली तरी सुद्धा त्याच्यामुळे तुम्हाला काय होणार, लॉस होणार. अगेन एक दुसरी स्ट्रॅटेजी काय माहिती आहे का, अजून एक फेमस स्ट्रॅटेजी आहे दुसरी की लॉंग स्ट्रॅडल बनवायचा. ठीक आहे, तो पण बनवून बघूया किती प्रॉफिट कमी कमवू शकताय. एक्झाम्पल नऊशे एकोणपन्नास हजारचे लेवल आहे, मी काय करतो हा बाय करतो, हा बाय करतो, इथे एक दहा लॉट बाय करतो. ठीक आहे, इथं मी काय करतो दहा सॉरी दहा लॉट बाय करून तुम्हाला दाखवतो, का तुम्ही एक दोन लॉट नंतर करणार नाही. ठीक आहे, जर इलेक्शन दिवशी मोठा पैसा बनवताय म्हटल्यानंतर मिनिमम दहा लॉट नंतर लोक जातीलच जातील. ठीक आहे, आता इथं जर बघितलं हा बनवला लॉंग स्ट्रॅडल. ठीक आहे, आता लोकांना एक गोष्ट माहिती आहे, एका साईडचा प्रीमियम झिरो होईल, दुसऱ्या साईडचा प्रीमियम अप्पर साईडला जाईल, एवढंच लोकांना माहीत आहे. बाकी लोकांना ह्या गोष्टी माहीत नाही की त्या दिवशी I V crash होणार, India VIX implied volatility down जाणार, व्होलाटिलिटी डाऊन झालं की प्रीमियम हाय लेवलला मेल्टिंग सुरू होणार.
समजते मी काय सांगतोय? आता या लेवलला जर बघितलं, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता इथं जर बघितलं, आता हा आहे की ना आपला, ठीक आहे, आता हा आहे आपला मी लॉंग स्ट्रॅडल बनवणार. जसं की तुम्ही ऐकलं ना, कॉल पण बाय करा आणि पुट पण बाय करा, ही स्ट्रॅटेजी तुम्ही बऱ्यापैकी प्रमाणात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवरती बघितलेली असेल, जेणेकरून त्याच्यामध्ये काय होईल, तुम्हाला कोणत्या साईडला पण मुवमेंट आली तर मार्केटमध्ये काय होईल, मोठा प्रॉफिट होईल असं तुम्ही ऐकलेलं असेल. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर बँक निफ्टी, ठीक आहे, आता इथं तुम्हाला हां एक गोष्ट तर नक्की आहे की अप्पर साईडला जर मार्केट लय स्पीडने गेलं तर तुम्ही प्रॉफिट करू शकता, अप्पर साईड डाऊन साईडला जर मार्केट गेलं तर प्रॉफिट करू शकता, पण ते मार्केट किती जायला पाहिजे हे पण तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर ही स्ट्रॅटेजी तुम्हाला बनवणार असेल तर याच्या मागचं तुम्हाला सर्व कन्सेप्ट आधी समजून घेणं गरजेचं आहे. आता ही जी लाईन तुम्हाला दिसते, ही लाईन काय दाखवते, ही जी ब्ल्यू लाईन आहे ना, ही ब्ल्यू लाईन ही सांगते की जर मार्केट आता आज जर आता करंट लेवल जर वरच्या साईडला गेलं तर मार्केटमध्ये आपल्याला प्रॉफिट लॉस काय होईल, आणि ही खालची जी लाईन आहे ना, ही लाईन सांगते की एक्सपायरी डेच्या दिवशी तर तुम्हाला प्रॉफिट लॉस काय असणार आहे. ठीक आहे, चार जूनला आपला रिझल्ट येणार आहे, पाच जून नेक्स्ट डे दिवशी एक्सपायरी असणार आहे, म्हणजे एक्सपायरी त्याच दिवशी असं तुम्ही समजू शकता, बरोबर आहे. असं काही असा पण एवढा काही फरक पडणार नाही की दुसऱ्या दिवशी, बरोबर आहे. आता इथं जर बघितलं, ॲझ्युम करा की तुम्ही लॉंग स्ट्रॅडल बनवला. आता लॉंग स्ट्रॅडल आहे तर तुमची रिस्क किती आहे, जर तुम्ही दहा लॉटनं जर काम केलं तर याच्यामध्ये दोन लाख सत्तर हजार रुपयाची तुमची मॅक्सिमम रिस्क आहे. किती रिस्क आहे? दोन लाख सत्तर हजार रुपयाची तुमची काय रिस्क असणार आहे याच्यामध्ये. आता तुमची प्रॉफिट प्रॉफिट होण्याचे चान्सेस किती आहेत ते पण समजून घ्या. जर बँक निफ्टी, आता ही लाईन आता तुम्हाला आता अशी दिसते, पण जेव्हा तुम्ही चार जूनच्या दिवशी जेव्हा तुमचा रिझल्ट येईल तेव्हा ही लाईन जी अशी अप्पर साईडनं वरती दिसते ना, ही लाईन तुम्हाला आपल्याला अशी होताना तुम्हाला दिसून येईल. का तर एक्सपायरी पण जवळ असणार आणि इंडिया विक्स डाऊन गेल्यामुळे, व्हॉलॅटिलिटी डाऊन गेल्यामुळे काय होणार, तुमचे प्रीमियम ऑलरेडी मेल्टिंग व्हायला चालू होणार. त्यामुळे ही काय होणार, ही ब्ल्यू लाईन जी असणार ना, तर ही ब्ल्यू लाईन अशा पद्धतीने असणार. त्यामुळे ब्ल्यू लाईनवरती जे प्रॉफिट लॉस दिसते ना त्याच्यावरती तुम्ही लक्ष देऊ नका. ठीक आहे, आता याच्यावरती जर बघितलं ना तर समजा जर बँक निफ्टीमध्ये अज्युम करा की एकोणपन्नास हजारवरून बँक निफ्टीमध्ये एक आपल्याला एक तीन पर्सेंटची मुवमेंट आली. ठीक आहे, इथून जर बघितलं तर तीन पर्सेंटची मुवमेंट बघतोय. आता तीन पर्सेंटची जर मुवमेंट बँक निफ्टीमध्ये आली, ठीक आहे, जर बँक निफ्टीमध्ये तीन पर्सेंटची मुवमेंट आली तरी सुद्धा त्या केसेसमध्ये तुम्हाला एक लाख रुपयेचा लॉस होणार आहे. मी काय सांगतोय, अप्पर साईडला अप्पर साईडला बँक निफ्टीमध्ये मिनिमम साडेचार पर्सेंटची आणि डाऊन साईडला मिनिमम साडेतीन. ठीक आहे, म्हणजे वरच्या साईडला जर बघितलं साडेचार टक्क्याची अपसाईड मोमेंटम, डाऊन साईडला साडेतीन पर्सेंटची डाऊन साईड मोमेंटम मिनिमम येणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही ब्रेक इव्हनवरती राहणार. मी काय सांगतोय समजते? जर समजा तुम्ही हा स्ट्रॅडल बनवला आणि जर तुमच्या अपोजिट समजा तुम्हाला वाटलं की बँक निफ्टीमध्ये साडेचार पर्सेंटची मुवमेंट आली तरी सुद्धा त्या केसेसमध्ये तुम्ही पैसे बनवू शकणार नाही, आणि त्या केसेसमध्ये जरी साडेचार पर्सेंटची मुवमेंट आली तरी सुद्धा तुम्ही ब्रेक इव्हनवरतीच राहणार आहे.
आता कसं काय हे सर्व गोष्टी बाजूला राहू द्या, पण जे काय मेथड आहे ते तुम्हाला समजून घेणं लक्षात आहे. जर डाऊन साईडला साडेतीन पर्सेंटची मुवमेंट आली तरी सुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त ब्रेक इव्हनवरतीच राहणार आहे. आणि जर मार्केट साडेतीन म्हणजे जवळपास तीन आणि चार आणि तीन सात, जर मार्केट या सात पर्सेंटच्या मुवमेंटमध्ये जर ट्रेड करत राहिलं तर समजून जा की याच्यामध्ये तुम्हाला खूप हेवी प्रमाणात लॉसेस होणार आहेत. समजते मी काय सांगतोय? म्हणजे ही जी स्ट्रॅटेजी आहे तर लोकांना फक्त एवढंच माहिती आहे की अप्पर साईडला गेल्यानंतर बिग प्रॉफिट होईल, डाऊन साईडला गेल्यानंतर बिग प्रॉफिट होईल, पण लोकांना हे माहीत नाही की तुम्हाला किती पर्सेंटच्या पेक्षा जास्त मुवमेंट येणं गरजेचं आहे, किती पर्सेंटपेक्षा जास्त कम मुवमेंट डाऊन साईडला येणं गरजेचं आहे, याचा थोडाफार तुम्ही स्टडी करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट मी तुमच्यासोबत शेअर करतो मित्रांनो. एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्या, स्टॉक मार्केट ना ट्रेडिंग असेल, स्टॉक मार्केटाचा हा पूर्णपणे प्युअरली एक बिझनेस आहे. ठीक आहे, हा पूर्णपणे एक प्युअरली बिझनेस आहे. याच्यामध्ये आणि कोणत्याही बिझनेसमध्ये एका दिवसामध्ये, ठीक आहे, एका दिवसामध्ये बिग मनी कमवला जात नाही किंवा एका दिवसामध्ये मोठा प्रॉफिट कमवण्याच्या नादाला कोणताही बिझनेसमॅन माझ्या मते तर जात नसतो. मी म्हणतो तुम्हाला पण इलेक्शनची स्ट्रॅटेजी वगैरे या स्ट्रॅटेजी वगैरे या गोष्टीपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पर्सनली हा माझा म्हणणं आहे की तुम्ही या स्ट्रॅडल वगैरे ह्या गोष्टीपासून लांब राहा. एक दिवस जर पैसे कमवले तर काही फरक पडत नाही. बाकीचे तीनशे पासष्ट दिवस आपल्याला मार्केटमध्ये काम करण्यासाठी आहे. तीनशे पासष्ट दिवस नसतात पण पूर्ण वर्ष आहे असं मला म्हणायचं होतं. पूर्ण वर्षभर आपल्याला मार्केटमध्ये काम करण्यासाठी आहे. तुमचं जर कॅपिटल समजा बाय चान्सली काय झालं आणि याच्यामध्ये मार्केट साईडवेज झालं, ठीक आहे, मार्केट समजा या रेंजमध्ये झालं आणि याच्यामध्ये जर तुम्ही कॅपिटल लूज केलं तर तुम्ही पुढे भविष्यात ट्रेड सुद्धा करू शकणार आहे. एकदा तुमचं जर कॅपिटल झिरो झालं तर तुम्ही भविष्यात ऑपॉर्च्युनिटी असूनही तुम्ही काय करू शकणार नाही, ट्रेड करू शकणार नाही. हे स्टॉक मार्केट आहे. स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात डेली बेसवरती तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटत राहतात. एक दिवसामध्ये पैसा कमवला नाही म्हणून तुम्हाला काही फरक पडता कामा नये किंवा तुम्हाला पडला नाही पाहिजे. ॲक्च्युली जर तुम्हाला जर ट्रेड करायचंच असेल ना तर एवढ्या क्वांटिटीने काम करा की तो पूर्ण पैसा झिरो जर झाला ना तरी सुद्धा तुम्हाला म्हणजे नाच्या बरोबर काय फरक पडला पाहिजे ना, तुमचं कॅपिटल झिरो झालं नाही पाहिजे किंवा कोणत्याही गोष्टीच तुम्हाला याच्यामध्ये तकलीफ होता कामा नये, अशा पद्धतीने ट्रेड करा. ठीक आहे, I hope बऱ्यापैकी यूट्यूबवरती इंस्टाग्रामवरती ही स्ट्रॅटेजी भरपूर फेमस झालेली होती. जस्ट मला एक व्यवहारी वाटलं की बाबा ही लोकांना गोष्ट कदाचित माहिती नसू शकते, ही गोष्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ फक्त मी तुमच्यासाठी बनवत आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला तुम्ही डेफिनेटली लाईक करू शकता. व्हिडिओला जर व्हिडिओ तुमचं मन तुम्ही कोणती कोणती स्ट्रॅटेजी यूज करणार होता याच्यावरती तुमचं काही म्हणणं आहे किंवा तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे याच्यावरती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली कमेंट करू शकता. आता आता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.